जगाच्या नकाशामध्ये ना तुमची गाडी, घोडी, बंगला, बँक बॅलन्स असलं काही दिसत नाही. जगाच्या नकाशात दिसतं ते फक्त तुमचं काम. आतापर्यंत तुम्ही अनेक ठिकाणी साहेब व्याख्यानाला गेला, आता तर कोण बनेगा करोडपतीमध्ये सगळ्यांनी पाहिलं. तुम्हाला कधी प्रश्न विचारला का हो कुठल्या संयोजकांनी की साहेब किती बॅलन्स आहे अकाउंटला? मला माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधी कुठे व्याख्यानाला गेलं आणि कुणी विचारलंय पाकिटात किती पैसे आहेत किंवा अकाउंटला किती पैसे आहेत, असं कुणीच कुणाला विचारत नाही हो. आणि आता तर इथं कुणीतरी सांगितलं 83 वय आहे, 60-65 ह्या वयात जर तुम्ही आलात तर दोनच प्रश्न विचारले जातात. तुम्हाला कुणीही विचारत नाही तुमची प्रॉपर्टी किती आहे. 60 नंतर प्रत्येक आई वडिलांना सहसा दोनच प्रश्न विचारले जातात जर कुठे भेटलात एकमेकांना तर. ठराविक वयानंतर पहिला प्रश्न विचारला जातो तब्येत कशी आहे, आणि दुसरा प्रश्न विचारला जातो मुलं काय करतात. आणि मला वाटतं या दोनही प्रश्नांची उत्तर जर दणदणीत द्यायची असतील की तब्येत एकदम भारी आहे आणि पोरगा तर तुम्हाला माहित आहे काय करतो, तर त्याच्यासाठी आत्ता पेरण करावी लागेल, आत्ता ठरवावं लागेल की नेमकं काय पेरायचं. माझ्या वडिलांना मी विचारलं होतं, आज जो विषय मला ज्यावेळेस संयोजकांचा फोन आला की कुठल्या विषयावर बोलणार आहात, म्हटलं मी बोलतो जीवन सुंदर आहे. जगणं कधी सुंदर होतं माहितीये? इतिहासाला आपल्या येण्याची आणि जाण्याची नोंद ठेवावी वाटली पाहिजे. ज्या दिवशी इतिहासाला वाटेल की याच्या येण्याची नोंद ठेवावी आणि जाण्याची नोंद ठेवावी, त्या दिवशी समजावं की अरे आपण जरा चांगलं जगलो. माझ्या वडिलांना विचारलं की जगणं कधी सुंदर होईल, काय फॉर्म्युला आहे का? आतापर्यंत तुम्ही अनेक पोरांनो गणितात वेगवेगळे फॉर्म्युला तुम्ही शिकलात, असा एखादा फॉर्म्युला आहे का की यानं जगणं सुंदर होऊन जाईल? तुम्ही कुठल्याही शॉपमध्ये गेला तर अनेक कॉस्मेटिक प्रोडक्ट्स तुम्हाला विकत मिळतील, पण असं आहे का हो काही औषध, अशी कुठली क्रीम आहे का? हा चेहरा सुंदर होईल पण जगणं सुंदर व्हावं असं काय आहे का? मी वडिलांना विचारलं जगणं कधी सुंदर होईल, त्यांनी एक साधं उत्तर मला सांगितलं. ते म्हटले जगणं जर सुंदर व्हावं असं वाटत असेल ना तर एक तुला साधं एक गंमत सांगतो. म्हणजे काय? म्हटले आतापर्यंत तुला ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या त्या लोकांची यादी कर. मी ती यादी करायला घेतली. आजपर्यंत आपल्याला किती लोकांनी मदत केली. दहावीला असताना मला फी भरायला पैसे नव्हते, माझ्या मित्राच्या वडिलांनी दिले होते, त्यांचं नाव घेतलं. 11वीला क्लासला ज्याच्या सायकलवरती बसून जायचो त्याचं नाव लिहिलं. 12वीच्या पेपरला ज्याच्या गाडीवर बसून जायचो त्याचं नाव लिहिलं. पुण्यात ज्या घरामध्ये पेंगेस म्हणून राहिलो, ज्या मित्राच्या रूमवर काही दिवस राहिलो, अशी यादी करता करता 100-150 लोकांची यादी झाली आणि सांगितलं या 100-150 लोकांनी मला आजपर्यंत मदत केली आहे. वडिलांनी कौतुकानं पाठीवर थाप मारली, म्हणले नशिबान आहे. म्हटलं का? म्हणले तुला ती लोक आठवतात ज्यांनी तुला मदत केली. म्हटले आता दुसरं काम कर. म्हटलं काय? आतापर्यंत तू किती लोकांना मदत केली ना त्यांची जरा यादी कर. म्हटले मग मी ती यादी करायला घेतली. 4-6 लोकांपेक्षा आठवून आठवून 4-6 लोक याच्यापेक्षा जास्त ती यादी होऊ शकली नाही. ते म्हटले जगणं सुंदर करायचा सोपा फॉर्म्युला हा आहे. म्हटलं कोणता? ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. की आपण किती लोकांचं जगणं सुंदर करू शकलो, किती लोकांना उभारी देऊ शकलो, किती लोकांच्या जीवनात परिवर्तन करू शकलो. आज दीपस्तंभकडे पाहिलं तर असं वाटतं की आपण किती खुशी आहोत. या माणसांनी केवढं मोठं काम उभं केलं, किती लोकांच्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणलं, किती लोकांना मदत केली असेल. आणि कदाचित मगाशी मी येताना गप्पा मारत होतो, त्यांनी मला सांगितलं आपण सगळ्या जगाचं दुःख नाही पुसू शकणार, पण मी जो विषय निवडलाय, जे क्षेत्र निवडलंय, त्या क्षेत्रात मात्र जेवढं काम करता येईल ना तेवढं कर. महात्मा गांधींचं एक वाक्य पहा, अमर्याद क्षेत्रात मर्यादित काम करण्यापेक्षा मर्यादित क्षेत्रात अमर्याद काम करू. माझं क्षेत्र एखादं मर्यादित असेल, नाही मी दिव्यांगांसाठी काम करेल, मी अनाथ मुलांसाठी काम करेल, मी स्पर्धा परीक्षांसाठी काम करेल, पण त्याच्यात मी इतकं अमर्याद काम करेल की नाही ती माझी ओळख राहील किंवा त्याच्यासाठी म्हणून माझा जन्म आहे असं मला कधीतरी वाटावं. आणि मला पुन्हा पुन्हा आज असं वाटायला लागलंय की काम मात्र जगाच्या नकाशात दिसायला लागतं. म्हणून ठराविक वयात आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. आज तुमच्या सहवासात आल्यानंतर तो प्रश्न राहून राहून मी स्वतःला विचारणार आहे की अरे काय आपण असं कोणतं काम करू शकलो की जी आपली ओळख ठरेल, काय दिसणार आहे जगाच्या नकाशात. म्हणजे मला नेहमी एक उदाहरण आठवतं. मी नगरजवळ एक छोटंसं गाव आहे, त्या गावात मी राहतो आणि आमच्याकडं एका माणसानं 2 कोटी रुपये खर्च करून बंगला बांधला होता. तर 2 कोटी रुपयाचा बंगला बांधला, सगळं गाव बघायला. तुम्ही पण पहा, आपण जर घर बांधलं तर मग ते वास्तुशांतीला सगळं गाव येते जेवायला, लोक येतात, कौतुक करतात, कोण विचारतं टाईल्स कुठून आणल्या, कोण म्हणतं कर्टन कुठून आणले. जसं जसं लोक विचारतात ना तसं तसं भारी वाटायला लागतं. आपण दिवसभर आनंदात असतो, लोक कौतुक करतात, काय बंगला बांधला, काय घर बांधलं. तेवढ्यात जाताना कोणतर म्हणते साहेब जरा किचनची दिशा, हे इतकं टेन्शन मध्ये येते ना. त्याच्या डोक्यात घर लक्षात राहत नाही, कर्ज लक्षात राहत नाही, हप्ता लक्षात राहत नाही, काही नाही. येणाऱ्या पाहुण्या रावळ्याकडे सुद्धा बघत नाही, ते सारखं किचनकडे बघतंय, दिशा कोणती चुकली काय बघतंय. 2 कोटी रुपयाचा बंगला बांधला, सगळं गाव बघायला आलं. आमच्या गावात एक महाराज होते. महाराज काय बंगला बघायला आले नाही. याच्या डोक्यात एकच, सगळे आले आणि महाराज आले नाही. यानं गाडी पाठवली, महाराज घराला पाय लागले पाहिजेत. महाराज आले. महाराजांना पहिल्या मजल्यावर नेलं, दुसऱ्या मजल्यावर नेलं, तिसऱ्या मजल्यावर नेलं आणि तिसऱ्या मजल्यावर असा मोठा जगाचा नकाशा लावलेला होता. त्यांनी विचारले हे काय? म्हटलं जगाचा नकाशा. आणि म्हणले यात काय? सगळे म्हटले. म्हणजे यात भारत कुठे? म्हणले महाराज जगाचा नकाशा आहे, भारत हा इथं भारत आहे म्हटले हा छोटासा.
आणि म्हणले महाराष्ट्र, म्हणले अहो जगाच्या नकाशात भारतच एवढा दिसतोय, महाराष्ट्र इथं हा छोटा, इथं हा महाराष्ट्र आहे म्हटलं. आणि म्हणले नगर, आता महाराष्ट्रच नाही म्हणले नगर इथं हे बिंदू इथं नगर असलं पाहिजे म्हणले. आणि म्हणले आपलं केडगाव, आता ते म्हणले महाराज आता नगर दिसना आणि केडगाव. आणि म्हणले तुझा 2 कोटीचा बंगला कुठे यात? आणि महाराज म्हणले इथं जिल्हाच दिसना आणि माझा बंगला कुठून दिसायला लागलाय. महाराजांनी जाता जाता पाठीव थाप मारली, म्हणले राजा जगाच्या नकाशात जी गोष्ट कधीच दिसणार नाही ती कमवण्यासाठी आयुष्य वाया घातलं की म्हटले. तुझा बंगला तुझी गाडी जगाच्या नकाशात दिसत नाही. महाजन सरांचा बंगला दिसतो का नाही मला माहित नाही जगाच्या नकाशात, पण दीपस्तंभ मात्र दिसणार आहे. पोपटराव पवारांनी हिवरे बाजार उभं केलं, हिवरे बाजार मात्र दिसणार आहे. अण्णांचं राळेगण मात्र दिसणार आहे. जगाच्या नकाशात काम दिसतं. तुम्ही कोणत्या क्षेत्रात काय करू लागला आणि जगणं सुंदर यानंच होणार आहे की आम्ही इतरांच्या आयुष्यात काय आनंद निर्माण करू शकलो, इतरांच्या जगण्यामध्ये आमच्यामुळे काय परिवर्तन होऊ शकलं. हे बा आपण माणसं आहोत, आपण जनावर नाही आहोत. आपल्याला बोलता येतं, आपल्याला चालता येतं. परमेश्वराने ती कृपा केली आपल्यावरती की आपल्याला माणूस म्हणून जन्माला घातलं. म्हणजे आपल्यावरती सगळ्यात मोठे उपकार जर कोणते असतील तर मुळात आपण माणूस म्हणून जन्माला आलो. हा कधीही न संपणारा उपकार आहे परमेश्वराचा. आपल्याला भावना व्यक्त करता येतात, आपल्याला बोलता येतं, काहींना चांगलं बोलता येतं, त्यांच्यावर तर अनेक उपकार आहेत. काहींना चांगलं गाता येतं, त्यांच्यावर अनंत उपकार आहेत. भगवंतानं माणसावरती एवढे उपकार केलेत. आता आपल्याला ठरवायचंय की या उपकारांची परतफेड आपण कशा पद्धतीनं करावी. रस्त्यावरच्या जनावरांना त्यांच्या भावना व्यक्त नाही करतायत. हायवेला येऊन बघा, रोज 2-3 कुत्री मरून पडलेली असतात. त्यांच्या पिलांना तक्रार करता येते का पोलीस स्टेशनला जाऊन, आमच्या बापाची चूक नव्हती, याचाच ब्रेक लागला नाही, आमची तक्रार दाखल करून घ्या? त्यांना नाही बोलतायत. धाब्यावरती कोंबड्या घेऊन जातात काही लोक, त्या टू व्हीलरला अशी काठी बांधलेली असते, त्या कोंबड्या अशा उलट्या बांधलेल्या असतात, त्यांच्या तोंडातून फेस बाहेर पडत असतो, पंख फडफडतात आणि त्यांना धाब्यावर घेऊन जातात. त्यांना कळतं आता शेवटचा प्रवास आहे, पण तक्रार करता येत नाही की आता नीट घेऊन जा. माणसाला तक्रारी करता येतात, या असं चालणार नाही म्हणता येतं, माणसाला आनंद व्यक्त करता येतो, कुणाच्या तरी खांद्यावरती डोकं ठेवून रडता येतं. केवढे उपकार आहेत भगवंताचे की त्यानं व्यक्त होण्याची संधी आपल्याला उपलब्ध करून दिली. मला वाटतं ज्याला व्यक्त होता येतं ना त्याला आनंदाचे सगळे पैलू हळूहळू सापडायला लागतात. पण दुर्दैवानं व्यक्त होण्याची साधनं वाढली, साधनं वाढत गेली पण व्यक्त होणं मात्र कमी कमी होत गेलं. त्यातला चांगुलपणा, त्यातला जिव्हाळा, त्यातली संवेदनशीलता, त्यातला ओलावा तो कधी संपला ना हेच कळलं नाही. पोस्टमन यायचा कधीतरी, पोस्टमन जर पत्र घेऊन आला ना सगळ्या घराला आनंद व्हायचा. त्यातले ते काही चांगले एकतर कुणाला तरी वाचता यायचं नाही, मग कुणीतरी ते पोस्टमनलाच वाचायला सांगायचं, मग त्यानं पत्र वाचून दाखवायचं. चांगली बातमी असली की त्याला चहा बी पार जेवून पोस्टमन जात होता. आता पोस्टमनच घराकडे येत नाही, पत्रच येत नाहीत. आता येतात फक्त पोस्टपेडचं बिल किंवा एखादी कर्जाची, भाऊसाहेब कर्जाची थकलेली नोटीस तेवढी आता पोस्टाने येते. याच्या पलीकडे काय पोस्टमन आणि हा प्रकार फारसा उरलेला नाही. आता सगळं फास्ट आहे हो, विदिन अ सेकंद जगापर्यंत पोहोचतं. किती सुंदर गॅझेट आहे मोबाईल, हेवा वाटावा असं यंत्र आहे.